सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचे कृषी विभाग खेडच्या या यूट्यूब चॅनलवर. कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असे ॲप आणले आहे, ज्याचे नाव आहे महाविस्तार AI. या ॲपमध्ये आपल्याला पिकांच्या विविध टप्प्यावरील सल्ला मिळणार आहे. जमिनीच्या आरोग्यपत्रिकेबाबत माहिती, पिकांसाठी वापरायच्या खताच्या मात्रेची गणना, हवामान अनुकूल तंत्रज्ञानाबाबत माहिती, पिकांवरील कीड रोग माहिती व त्यावरील नियंत्रणाचे उपाय, पिकांचा बाजारभाव, गोदाम उपलब्धतेबाबतची माहिती, कृषी अवजारे बँक माहिती, शेती पिकांबाबत माहितीपूर्ण व्हिडिओ, शेती पिकांच्या शेतीशाळांचा व्हिडिओ, तसेच चॅटबॉक्सवर विविध प्रश्न विचारून त्वरित माहिती मिळविण्याची सुविधा उपलब्ध आहे. आजच हे ॲप मोबाईल प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. फार्मर ID वापरून किंवा मोबाईल नंबर टाकून रजिस्टर करा. अधिक माहितीसाठी आपल्या गावच्या सहाय्यक कृषी अधिकारी यांना संपर्क करा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.